ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवाई बालक मंदिर प्राथमिक विभागात बैलपोळा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना विविध सणांची माहिती देण्यात आली. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे बैलपोळ्याला एक विशेष आपल्याकडे महत्त्व आहे. शाळेमध्ये बालशिशु वर्गाच्या मुलांनी बैलांची पूजा केली. शेतीमध्ये बैलाचा उपयोग, आपण जे अन्न खातो ते शेतकरी कसे पिकवतो याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. ग्रामीण भागामध्ये हा सण कसा साजरा केला जातो याचीही माहिती देण्यात आली. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.